हिवाळ्यात tanning झालंय का? थंडीत स्किन काळवंडली आहे का? त्यावर उपाय काय करायचे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. हिवाळा सुरू होताच त्वचेवर परिणाम दिसू लागतो. बऱ्याच जणांची त्वचा कोरडी पडते, काही जणांना तर अंगाला खूप खाज सुद्धा येते, हो ना? चेहराही कोरडा निस्तेज दिसू लागतो आणि काळवंडतो. उन्हामुळे जसं त्वचेवर tanning होतं ना, त्याचप्रमाणे त्वचा काळी पडते ना, तसंच हिवाळ्यात म्हणजे थंडीत सुद्धा होतं. थंड कोरड्या हवेमुळे त्वचेमधलं जे नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे ना ते कमी होतं आणि त्वचा कोरडी पडून काळवंडते. अशा काळवंडलेल्या त्वचेसाठी आठवड्यातून एक ते दोन वेळा तुम्ही काही homemade de tan face pack नक्की वापरू शकता. त्वचा तर उजळेल, पण त्याशिवाय त्वचा छान ग्लो सुद्धा करायला लागेल. हिवाळ्यासाठी डी टॅन फेस पॅक कोणते पाहूयात. नंबर वन, टोमॅटो, दही आणि बेसन. टोमॅटोमध्ये भरपूर प्रमाणात असणारं जे व्हिटॅमिन सी आहे आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत ना, ते त्वचेसाठी पोषक ठरतात. मध्यम आकाराचा टोमॅटो किसून त्याचा रस तुम्ही काढून घ्या. त्यात एक चमचा दही ॲड करा आणि दोन चमचे बेसन टाका. हे मिश्रण व्यवस्थित तुम्ही मिक्स करून चेहऱ्यावरती लावून हलक्या हाताने पाच मिनिटं मसाज करा आणि नंतर पंधरा मिनिटांसाठी हा लेप चेहऱ्यावर तसाच राहू द्या. यानंतर चोळून तो तुम्ही काढा आणि चेहरा पाण्याने धुवून टाका. नंतर त्वचेला मॉइश्चराईज करायला विसरू नका. दुसरा उपाय, मध आणि लिंबाचा रस. एक चमचा मध आणि एक चमचा लिंबाचा रस असं एका वाटीमध्ये घ्या आणि एकत्रित करा. लिंबामध्ये असणारे जे अँटीऑक्सिडंट्स आहेत ना, तर मधामध्ये असणारे जे काही घटक आहेत ते त्वचेचा काळवंडलेला जो भाग आहे तो दूर करण्यासाठी मदत करतं. हा लेप चेहऱ्याला लावून हलक्या हाताने मसाज करा. त्यानंतर अर्ध्या तासाने चेहरा धुवून टाका. तिसरं, काकडी आणि मसूर डाळ. मसूर डाळीचं जे पीठ आहे ते तुम्ही करून घ्यायचं आहे. दोन चमचे मसूर डाळीचं पीठ, दोन चमचे किसलेली काकडी असं घ्या. त्यात चिमूटभर हळद मिक्स करा. हे मिश्रण त्वचेवरती व्यवस्थित अप्लाय करा. साधारण पंधरा ते वीस मिनिटांनी चेहरा व्यवस्थित चोळून घ्या आणि मग चेहऱ्यावरती तुम्ही पाण्याने ते धुवून घेऊ शकता. त्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चराईज करायला विसरू नका. असे काही सोपे उपाय तुम्ही केले ना तर हिवाळ्यात सुद्धा जर तुमची त्वचा तुम्हाला काळवंडलेली झालेली जाणवतीये तर लवकरच त्यापासून तुम्हाला सुटका मिळू शकते. शिवाय तुमचा चेहरा नॅचरली मॉइश्चराईज राहण्यासाठी सुद्धा मदत होईल. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.